रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की आजचा जो पक्षप्रवेश सोहळा होता, आमच्या हनुमंतराव पिंगळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे महेंद्र थोरवे साहेबांना पुन्हा एकदा आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, धनुष्यबाण स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच महेंद्र थोरवेंचं मताधिक्य वाढेल याची मला पूर्ण पालकमंत्री म्हणून खात्री आहे. परंतु घटक पक्षाचा जो उल्लेख महेंद्र थोरवे साहेबांनी केला आहे, या बाबतीमध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांबरोबर मी स्वतः बोलणार आहे. मी महेंद्र थोरवे साहेबांना देखील आता विनंती केलेली आहे की या संदर्भामध्ये एकामेकामधले गैरसमज दूर करणं ही गरज आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आपण महायुतीनं निवडणूक लढणार आहोत. त्याच्यामुळे महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाच्या कार्यकर्त्यानं आपल्या नेत्याला कमीपणा येईल अशा पद्धतीचं वागू नये, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि या बाबतीत मी आणि महेंद्र थोरवे साहेब स्वतः सुनील तटकरे साहेबांशी चर्चा करणार आहोत.
सर, महाविकास आघाडीनं आज राज्यभर ज्या पद्धतीनं राज्यांचं आव्हान झालं, असं सगळे जोडेमारा आंदोलन केलंय, कसं बघता याकडे?
मी माझ्या राजकीय जीवनामधलं एकच जोडेमारा आंदोलन बघितलं होतं, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळी एका काँग्रेसच्या नेत्यानं टीका केली, त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःचा जोडा काढून त्या काँग्रेसच्या नेत्याला मारलेला होता. हे खरं जोडे मारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा वंदनीय बाळासाहेबांनी त्यांच्या विचाराचा नेण्याचा प्रयत्न केला. वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधली जी दुर्घटना घडली मालवणला, त्याच्या बाबतीमध्ये राजकारण करण्यापेक्षा त्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं काम हे उबाठाच्याच पदाधिकाऱ्याकडे होतं, हे लपवण्यासाठी ही सगळी आंदोलनं सुरू आहेत. माझी तर विनंती आहे गृह विभागाला की या आजूबाजूच्या परिसराच्या कामामुळेच तर हा पुतळा किंवा पुतळ्याची दुर्घटना घडली नाही ना, हे देखील तपास करणं गरजेचं आहे. कारण स्वतःहून उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी सुशोभीकरण करणारे, म्हणजे त्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण करणारे हे उबाठाचेच पदाधिकारी होते, काल त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळं फाउंडेशन मारताना असेल किंवा ते सुशोभीकरण करताना असेल, जर चबुतरा डळमळीत झाला असेल किंवा पुतळ्याचा काही भाग हलला असेल तर त्याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या उबाठाच्या कार्यकर्त्यांनी त्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाचं काम घेतलं होतं त्यांच्या देखील कामाचा तपास झाला पाहिजे. आणि निलेश राणे जे भाजपाचे नेते आहेत त्यांनी देखील काही शंका व्यक्त केलेल्या आहेत, त्याचा देखील तपास झाला पाहिजे.
सर, मुंबई.